हा मी वल्ली वल्ली
उद्या पण येणार आहे आता काही तुम्ही बघू शकता.
एक वरली ब्लॉग तू काय बोललेला? हा नाही तर
मला पाच रुपये
कसा दाखव. पॅन्ट घातली आरबानची, मुकेश टेंगुल
बरोबर आहे, बरोबर.
नाराल लागला आता. नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर मी खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. त्याचं स्पेशल कारण म्हणजे आज आपले श्री गणेश चतुर्थी आहे. श्री गणेश चतुर्थीनिमित्त तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला खूप खूप शुभेच्छा. आणि आज तुम्हाला मी सांगतो एक की आपण कॅलेंडर जेव्हा नवीन वर्ष चालू होतं तेव्हा आपण पहिले तर ओढ आपली असते ती बाप्पाच्या आगमनाची. तर तो दिवस आज आलेला आहे आणि बाप्पा पण आपले विराजमान झालेले आहेत. आम्ही बघू शकता तुम्ही, हे बघा. आणि आम्ही काल बाप्पांचं बाप्पा आणले आणि रात्री डेकोरेशन पण आमचं कालच पूर्ण झालं कंप्लीट सकाळी. आणि रात्री माझा मित्र आहे आदित्य, त्याला बोलवलेला, त्यांनी हिरे सजावट केली बाप्पाची. आणि सजावट करून आम्हाला तीन वाजले, तीन वाजता आम्ही झोपलो आणि आत्ता मी उठलो जस्ट, बघू शकता तुम्ही. नंतर मी तुम्हाला दाखवतोच. आता इथं आमची मम्मी बनवते मोदक. मम्मी जमता मोदक?
हो.
हे बघा इथे थोडे बनवलेत मोदक, बघू शकता. आता मी नंतर तुम्हाला दाखवतो. आता पूजन वगैरे करून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. पूजन तर झालेलं आहे थोडंफार आणि आता आरतीच्या टायमाला तुम्हाला मी दाखवतो. कंटिन्यू राहा. सध्या मी आता माझी पॅन्ट आहे ती क कट करून येतो, म्हणजे फिट करून येतो. चला तर नंतर भेट.
तर पॅन्ट करून वगैरे आणि घातले आहेत कपडे आणि आता आरतीचा वेळ झालेली आहे, तर आपण आता आरती करून घेऊ. तर तुम्ही पण बघा.
नेसायला पाहिजे का नाही साडी?
तुझ्याकडे त्याच सांगते ना,
आणि आज मस्त आणलेली मी साडी नेसायला.
थांब
मी कसले आणल्या साड्या, म्हणजे अशा काठपदराच्या आणल्या, नरमच आणल्या.
आशीर्वाद दे मोठा.
चार पोरा होते.
खत्म, बाय बाय, टाटा, गुड.
कधी ना आयुषला आपले
बरं नको, तुलाच होते चार पोरा.
पोरे पोरे बोललो.
चांगला
अरे बेल का आणणार तुला सांगू.
पर माझे डबल पर डबल पर. आता कसा
मच्छर तुला सांगू, पाय फुरला आमचं दोघांचं.
यो आमचा लेंडो.
वाह क्या सीन है.
आरती वगैरे तर झालेली आहे आता आणि आता जेवण पण झालेलं आहे. आणि आमचा भोबे आहे ना, तो आता उठलेला आहे.
स्वेटर घालतो
कबाड बंद कर.
आम्ही, स्वेटर घालतो.
तो माझा स्वेटर तो घालू नको, तो ठेव. यो उठलेला आहे, आरती बिरती झाली ना, आता उठलाय भोबा.
बघते कसं
भोबा
चकली मारू नको घेऊ.
यो भोब्या बघा, ब्लॉग आमचा यो ठेवत
गोगोला तुला काय सौरभ का
थांब बघते, थांब बघते, लगेच करते.
नाही ना, नको बोल.
ब्लॉक सध्या चालू आहे वरून, नाही तर बाहेरला असा मारू ना आम्ही.
कोण तू मारशील? संकेत, संकेत भोव्यावर लपला.
आयटम बघल ब्लॉक.
काय बघू शकता हो, थंडीचा स्वेटर घालतो.
भुकट्या स्वेटर, स्वेटर नाही तो आहे कपडा आहे ते चांगला, तुम्ही नाही आणलेला आहे. कसला भारी वाटते बघ.
हो नाही
मी नाही घालायचं ह्यो आता, याला पाहिजे नाही ब्लॉग.
ए बाबा थंडीचा
ब्लॉग केलाच नाही आपण.
आज फुल जुगार,
किती घेशील? पैसा आहे का नाही?
फुल पैसा फुल आहे.
पैसा कन्सी करला एटीएम
एटीएमची कारच आहे दादा,
कारलेस
कारच. संख्या संख्या तुम्ही बघू शकता.
संख्या
लगन लगन आहे यंदा, यंदा लगन आहे यंदा.
शर्ट आलेला आहे. नाही रा
यंदा आहे लगन.
जुईची बघली
जुई नको रे. त्यांची राजा बघायची.
जुई.
दाखवलं नाही अजून मी, थांब जरा.
या भाई, अरे काय करतोस?
थांबा. पहिला याचा
ओरियन मॉलला वहिनीस आहे.
लगन कर.
ओरियन मॉलला वहिनीस आहे, करतोस काय?
कामाला आहे.
तुझा काय आहे?
मग ओरियन मॉलला जाते का नुसता?
जाऊ शिटी
I
शाळेत जातो तू स्कूलमध्ये? गायक पोयम बोलून दाखव.
कुठले
पोयम बोल
कुठली स्टोरी सांग बोलायला.
कुठली तरी स्टोरी सांग
स्टोरी बोल, स्टोरी
पटकन आहे.
माय होमची
बोल, स्टोरी बोल. ते बघ बोल.
हा बोल बोल.
हा, खाऊ नको, खाऊ नको बोलू. तोंडात खपू दे.
बोल आधी.
हा, खपू दे.
खपू दे थांब.
हा बरोबर.
झाला?
हम्म बोल बघ.
खपला.
आता बोल.
My home.
बोल,
I live at home. My mother and father live with me.
मोठ्यान बोल.
I have brother and sister. My home is happy place.
दुसरा बोल, दुसरी हाय हाय अजून.
झाले?
बोल बोल, तो दुसरा ते दुसरं ते बघ, नाईल बघ.
याला काय नाही हो, ढबरे आहे ढबरे आमचा.
Hey!
ह्यो भोब्या अरबाजची पॅन्ट घेतली.
पॅन्ट बाई साडेसात.
फुकटी फुकटी पॅन्ट आहे.
अशी वाजव.
शी. वल्ली
हे काय काय झालंय? काय काय कशा होली घे, ही घे माझी.
वल्ली बोलतो मी. लागली शर्टाची वाट. बघू शकता. प्रीती झिंटा
धंदा होणार, धंदा होणार.
हॅशटॅग बोल.
टपाक डमडम.
Hi guys, welcome to my vlog. आता पुरुष येणार आहे, त्याची उद्या पण येणार आहे. आता काही तुम्ही बघू शकता, तुम्ही बघू शकता गाईज.
जमते रे जमते. मुन्ना काय
मुन्ना घरात.
हे घेतलंय हेअर ड्रायर. केस वरतीच नाही
मोबाईल आहे, उभं कर तुझं.
हे बघ करामती करायला
उभं कर, उभं कर तुझं तू माझा हे कर, उभं कर तुझं तू. लगेच उभं कर.
केस वर किती पैसा घेतला संकेतने? ब्लॉक किती घेतला?
संकेत सुट्ट्या नाही, आपलाच माणूस आहे.
आता रेडी वगैरे झालोय, घरातून निघलो. आता तिघा ठिकावर मा माझ्या मामाशी इथं गणपती बघायला पण निघलोय. आणि मधीच आम्ही फोटो काढायला पण दादासाहेब पुढे गेले, पुढे गेले ना ब्लॉक, ते पुढे गेलं. आणि आता आम्ही तिथे जाऊ, फोटो काढू थोडं आणि मामाच्या इथं जाऊ. आयुष पण रेडी झालेला आहे, तो ब्लॉक आहे आयुष. चला तर आपण पुढे गेलो.
अरे हाय कसा?
घड्याळ नाही निघे ना, काय बोलशील? भोबेनं आलं फोटो काढायला. नाही फोटो काढताय, काय बोलशील ना? काय एक नाही धर फोटो काढताय. माझा एक पण नाही चांगला काढला.
हॅलो
फोटो काढतान
कटकर
अजून फोटो. ब्लॉग तुझं तुझं काढलं संकेतने कडक करलं फोटो.
कटकर रे. संकेत भोब्या सारखं करतो.
भोब्यांसारखा नाही, ब्रँडेड ब्रँड करते.
इकडे सरळ इकडे असं राहा.
माझं घरचं
कितीचा घड्याळ घेतलास?
हम्म बावीसशे.
कितीचा घड्याळ घेतलास? ब्लॉग तू काय बोललेलास? हा चल ब्लॉग, चल चल चल.
काय नाही पोर तुला, काय नाही, कोण नाही देणार पोर तुला.
लागला आलाय मनाव घ्यायला. तर आता फोटो काढून झालेला आहे, थोडंफार चांगलं आलं चांगलं ते.
भोब्या.
आता मामाच्या इथे निघतो आणि जातो. काय ते चष्मा दिलो. I am single, I am Bob. चला तर आता तिथं गेलो गेलो मामा इथं, पण इथं मावशी नाही आली, मी चाललो घरा. चाललो तन्मय. मावशी येईल, ती आली नाही म्हणून तिचीच मुलं आलेलो मी, पण नाही आली. मग चाललो घरा आता. वशाल तनी येईल काय तन्मय?
हो.
किती वाजता येईल?
सात.
तुझे मुलं आलेलो बघ हा, पण तूच नाही. चल चाललो बापू आम्ही. बर बोल,
हाय गाईज, आता मी इथे गणपती आहे, तुम्ही बघू शकता. आता आम्ही चाललेलो आहे.
चाललो घरा मी. हे ब्लॉग जस्ट आताच मी घरी आलोय मामाच्या इथून, आणि तिकडचा थोडाफार दाखवला मी, जेवढा दाखवायला भेटला मला वाटलं ते दाख तेवढाच मला आठवण पण नव्हती जास्त, तुम्ही तेवढा दाखव दाखवला आहे तो तुम्ही बघा. आणि मी आता घरी आलो आहे, आता फ्रेश होतो, आराम करतो आणि आता भेटू नंतर.
तर आता काम झालेलं आहे आणि आता रिटर्न घरी डायरेक्ट आरती आरतीच्या टायमाला.
येतो वर्षाला मोठ्या हर्षाला, होतो आनंद गगनाला. माझ्या शंभूचा गौराई चाले तिन्ही लोकी वेग.
खेळता येते तुला? मग टाक पत्ता म्हणा.
ते कटायला आणल्यात.
यतीन हाय कर.
एक मोकळा आहे सांग.
हाय कर हाय.
हे ब्लॉक चालू आहे भोब्या.
कधी येशील?
ह्या डाल तडका मारला बघ पनीर.
ब्लॉग मध्ये दाखवतो डाल तडका.
वटाण्यांची भाजी, फुटाणं, सकाळचे फुटाणं.
पनीर कापलाय काय त्याच्यांचा?
हिला ओळखली असं, ओळखले ना? काय होतीस तू? कंच्या ब्लॉग मध्ये होतीस?
लग्नाचे.
हा, इथं ये.
चला तुला मी.
संख्या.
ड्रेस गावला वाटतं.
त्याला ब्लॉग मध्ये घेऊया.
गावलाच मला आता.
दात दाखव. तिला कर पटकन आहे.
संख्या रेड्यान गावला.
तू कर.
गाडीवर घेऊन गेलेला.
त्यात जम. आता बुलन कर.
ब्लॉग.
हे खेळ फुटते खेळ रे.
मग दहा केले काय पाच?
दहा केले आता तुझ्यावर.
बुलून गेले.
हा, ती आम्ही ती गोय थांब याच्यावर बरोबर.
कोणी बुलन केले? बुलन बुलन झालेला आहे गेम ऑन. हे फुकट्या खेळ.
खेळ भोब्या.
बुलन.
पंधरा
बाबा बाबा.
पहिलाच डावले.
हे पाच खपलं गेलं माझा. मा- मना काही नाही येणार. ब्लॉग बघ काय. अरे दाखव यार. बा- हा? अख्खे शिक्षा. बाबा.
माझा व्यक्त होता ब्लॉग.
ये दा ये दा आता तो आटोपला. ये दा कधी झालं? काय झालं का बाप्पा? काय झालं का याच्या? त्याची नाही फक्त नाही कलर आहे एक आहे.
आला कोण नाही के काय होता?
जाऊ जाऊ दे बोलतोय.
नको, आई नाही, आई नाही. ही नक्की निकी तंबोली आमची.
झापूक झापूक झापूक.
झापूक झुपूक फॅन बघ, हे बघ, झापूक झुपूक कर.
असं करा, झापूक झुपूक.
मला पाच रुपये येते ना.
कसा?
झापूक झुपूक गोली कर.
दाखव पॅन्ट घातली आरबाची. तिला तर झापूक झुपूक झापूक. गेलं माझे पैसे. चान्स भेटला तर म्हणा फुकट. त्याच करते मी मगच बस.
ते घे.
आई बस खेळ आई.
त्यांना त्यांच्या गर्लफ्रेंडनी सांगितलं बसू नको.
ए, टन. अरे सुट्टव दिलं.
माझ्या मोडताना लाज नाही वाटली.
काय बोलशील घे मग घे. तुला डुबवते आज बघ.
आयुष.
आता नाही, आता नाही, आता गप झोपतो ती.
तुला काय पाहिजे पे करू काय आम्ही घराने बोल ते बी काय नाही तर.
खेळ ते पे पे.
तू टाकली.
टाकलं आम्ही कसं काय ते.
मी नाही टाकला इकडं.
आयुष.
दोनशे एकूच नोट आहे.
ती सुट्टी घेते हे बघ.
आयुष.
आता माझा डाव आहे ह्यो.
कोण बघून नाही ना हे पाच.
माझ्या काय येतात मोर
तुमच्या दाराशी हे बघ, असं करा पण असं
डोंगरावर येतात.
असं नाचतात काय?
अरे कधीपासून तू मोर दाखवाल नाही तर तुमचे आवरण बोलता आमचे मोर दाखतात.
त्याने बघलाय फक्त आयुषने.
केलं.
आयुषनी बघला.
केलं, पॅक केलं.
आज जावं
जय.
तुला चांगला आहे आई, तुला शो.
नशीब काय होता आपलं बाबा चौक.
अरे पण खेळलोय.
आता आयुष येईल बघ.
ते कसं नाव?
काय नाही म्हणा.
गौरी ठेव.
आयुष घेईल जाऊ.
मारीन तुला मी.
हे वाय.
हा. उठ.
शो दिली काही नाही म्हणजे आला डाव.
म्हणजे लागता होता तो आलाय.
पहिला डावाला असा वरती आहे जसं कत्ती आहे डावाला कत्ती.
पैसा ही पैसा होगा.
चला संकेत
कलर आली आली रे वेदा.
आता मजा येईल.
आता मजा येईल, कलर आहे आता कलर आहे.
आता मजा येईल. अरे आता ये.
आता बघ कोण किसके ऊपर है.
कलर आलाय.
पॅक कर गेलो मी. तू तू
आता तिघां मजा आहे. कधी कोणी केला मोर परत.
केला. क्रॉस नको संकेत धरू. सरळ.
ये दा.
ये दा.
यंदा अभी मजा आएगा.
ये दा.
वीस.
तीस बोल.
वीस.
तीस.
वीस पहिलंच केलं ना.
आणि तीन फेऱ्या झाल्या माझ्या.
काय तीन? मग माझ्या काय आठ झाल्या?
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना.
वीस माझ्या. तीस.
चाळीस.
होय, तुझ्या तीस नंतर होती साठ. साठ पन्नास माझ्या तीस होती तर तुझ्या साठ झालं पाहिजे. साठ बोल.
पन्नास.
मग वीस.
झालं, तीस.
वीस.
नाराज लागला आता.
आता पन्नास बोल.
वीस.
वीस मग माझ्या तीस.
साठ बोल तुझ्या.
चाळीस.
अरे साठ बोल.
पन्नास होतील रे तुझं.
साठ
तीसला वीसला टाकलीस नाही.
ते तीस झालं म्हणजे.
तीस मग साठ.
अं, चाळीस.
सत्तर.
पन्नास निशो.
काय?
तू दाखव काय.
काय बोललो जोड टेकाची नाही.
दीडशे दे. अरे सगळ्या नाही, दोनशेची नोट दे.
हे घे. माझी मोडलीस तो लाज नाही वाटली तुला.
थांब आधी खेळू दे. दोन तीन डाव खेळू.
गेलं हजार रुपये आलत.
आईने
सुकोट आहे बाई यानी यानी नाही आईने पाचशे रुपयाची मोरली आणि लावली वाट तवशी त्यांनी खिस भरले.
त्याला
गेलं पैसे.
गेलं गेलं.
हो गेलं. इथं इथं सात हजार गेलं, याच पाच हजार. ब्लॉक जिंकला किती तुझा?
आम्ही प्रॉफिट
साडेपाच हजार. न माझं गेलं चार, आलेलं हजार, त्याच्यावर गेलं चार. लालच बुरी भला होती.
आम्ही प्रॉफिट
झाली नाही हजारांशी तीस रुपयाचा डाव वाजलं. किती वाजलं? एक किती वाजलं? बारा सत्तेचाळीस. एकला उठू, दोन तीन डाव खेळू, बस माझा मोकला. रालन कधी माहिती तिकीट आला. ए मुंबईची तिकीट आला रालन दोनशे रुपये. लालबाग करून येईल, लालबाग परत.
बगला बगला खेळले.
चला बघा काहीच
केली गाईच केली.
केली.
कलरचा म्हणा वाटतं बदाम आले.
आला ये आता जाता जाता म्हणतो वाटतं तिच्या नोटी आहेत नाही त्या उसूल कर, वीस रुपये पे कर.
ते बघ आईचे बघ.
तेव्हा आईला
मी सुट्ट घेतलं ते.
पॉकेट भरलाय याचं खिस हिचं याचं खिसन खिसन काय
बाकी बोलतो भरलाय.
जिंकला. दे ग पाचशे दे.
शंभरच्या नोटा काढल्या.
ए सुट्ट घे, गुगल पे कर. त्याचे दाईत ब्लॉकचे कर बाई.
काय आहे का? नाही तर नोटीस.
जिंकलास नक्क.
वीसशे नोटीस.
अंकेश अंकेश जिंकलाय ना मी जिंकलोय. गेलेला आहे रात्रीचा एक आणि सर्वजण गेलेले आहे झोपाला. अं, मजा आली. पत्त केलं तर तो माझे तर पैसे गेला पण मजा आली. अं, आता मी झोपतो. तर आता ब्लॉग एंड करायचा आहे. तर I hope माझा ब्लॉग आवडला असेल. तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Ganpati Bappa Morya.